जिंदाबाद जिंदाबाद।
बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीची सध्या राज्यभर विभागवार प्रशिक्षण शिबिरं सुरू आहेत. गेल्या शाहू जयंतीच्या निमित्तानं सव्वीस सत्तावीसला पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण याचं शिबिर कोल्हापूरला संपन्न झालं. त्यानंतर आजचं हे दुसरं शिबिर विदर्भाचं दिनांक पाच आणि सहा जुलै या दिवशी नागपुरामध्ये संपन्न झालं. मराठवाड्याचं शिबिर हे अकरा आणि बारा तारखेला औरंगाबादला आहे. या साऱ्या शिबिरांचा हेतू असा आहे की बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीचं संघटन मजबूत करणं, आगामी लोकल बॉडी इलेक्शनची तयारी करणं आणि सध्या केंद्र आणि राज्य सरकारतर्फे ज्या S C S T O B C मायनॉरिटीच्या कल्याणकारी योजना असतील, निधी असेल, या बाबतीत सरकारची चुकीची धोरणं याचं सर्व कार्यकर्त्यांना शिक्षण देणं, प्रशिक्षण देणं, याचबरोबर राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांची धोरणं महाराष्ट्रातील जनतेच्या विरोधात कशी आहेत, शेतकऱ्यांच्या विरोधात कशी आहेत किंवा आदिवासींच्या विरोधात कशी आहेत, या सर्व भूमिका समजावून सांगण्याचं काम या शिबिरांच्या माध्यमातून होत असते.
येत्या नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बी आर एस पी आपले उमेदवार उतरवणार तर किती उतरवणार आहे आणि काय मुद्दा राहणार आहे?
बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टी राज्यभर आगामी लोकल बॉडीच्या निवडणुका जर काही समविचारी पक्ष सोबत आले तर त्यांच्यासह, जर नाही आले तर स्वतःच्या ताकदीवर हे दोन्ही पर्याय खुले ठेवून नागपूर महानगरपालिका असेल किंवा आणखीन कुठल्या नगरपालिका, नगरपरिषदा, झेडपी, तालुका पंचायत असतील, या सर्व निवडणुका पक्षातर्फे लढवल्या जातील. नागपूर महानगरपालिकेमध्ये बी आर एस पीतर्फे शंभर ते दीडशे उमेदवार उतरवले जातील.
बाकी इतर पक्ष कितपत सोबत येतात किंवा समविचारी पक्षाची कितपत तयारी आहे यांच्याशी पुन्हा चर्चा विमर्श केल्यानंतर आकडा निश्चित केला जाऊ शकतो. तरी पण शंभरपेक्षा जास्त उमेदवार नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत उतरवायचं हा निर्णय आहे.
काय मुद्दा राहणार आपला?
जरी ही लोकल बॉडीची निवडणूक असली आणि स्थानिक लेवलचे जरी प्रश्न महत्त्वाचे असले तरी राज्यात आणि केंद्रात बी जे पीचं सरकार आहे आणि त्या सरकारनं अनेक चुका केलेल्या आहेत. हे वरच्या लेवलचे मुद्दे राहतीलच. राज्य लेवलच्या स्तरावरती देवेंद्र फडणवीस सरकार अपयशी किती आणि विरोधात असणारा काँग्रेस पक्ष त्या अपयशाचं खापर बी जे पीच्या माथ्यावर फोडण्यात अपयशी किती, या दोन्हीचा लेखाजोखा आणि मग स्थानिक जनतेचे प्रश्न, कुठे नागपूरसारख्या शहरामध्ये अनावश्यक पूल बांधण्याचा खर्च असेल, अनावश्यक रस्ते सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्याचा प्रश्न असेल, अनेक झोपडपट्टीमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय नाही त्याचा प्रश्न असेल, नागपूर मनपा कर्मचारी अजूनही वर्षानुवर्ष कंत्राटी पद्धतीवरती काम करतायत, तिथल्या भूमिहीन लोकांना जमिनीचे पट्टे नाहीत, अशा अनेक स्थानिक जनतेच्या प्रश्नावरती बी आर एस पी ही निवडणूक लढवेल.
एखाद्या समविचारी पक्षाने जर तुम्हाला ऑफर केलं तर तुम्ही समझोता करणार का?
मी अगोदरच म्हटलं की बी आर एस पीची ही सुरुवातीपासूनची भूमिका आहे की जर समविचारी पक्ष एकत्रित मिळून ही निवडणुका लढवून आंबेडकरी राजकारण, आंबेडकरी चळवळ मोठं करण्यामध्ये योगदान देत असतील तर त्यामध्ये सिंहाचा वाटा उचलायला बी आर एस पी केव्हाही तयार आहे. आणि त्यामुळं आम्ही हेकेखोर नाही, इतर पक्ष संघटना नेत्यासारखे हेकेखोर नाही. आम्ही एकंदरच लार्जर इंटरेस्ट ज्यामध्ये महाराष्ट्रातलं आंबेडकरी राजकारण ताकदवर व्हावं या हेतूनं समविचारी पक्षांना सहकार्य द्यायला तयार आहोत आणि सहकार्य घ्यायलाही तयार आहोत.
हे प्रशिक्षण शिबिर संपूर्ण महाराष्ट्रात होणार आहे?
काही ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळतो, त्या अनुषंगाने येत्या तेरा तारखेला मुंबईला एक बैठक आहे. त्याच्यानंतर त्याच्या एका मोठ्या स्वरूपाचं प्रोग्रॅमचं रूपांतर सोळा ऑगस्टला दिल्लीमध्ये आहे. याचा अर्थ काही पक्षांना आता त्याची गरज वाटते, काही नेत्यांना त्याची गरज वाटते. पूर्वी कदाचित त्यांना वाटली नसेल, पण त्यांच्यामध्ये बदल होणं अपेक्षित आहे आणि बदल ही वेळेची गरज आहे. त्यामुळं त्यांच्याकडून सुद्धा सकारात्मक प्रतिकार प्रतिसाद मिळेल हा विश्वास नक्की आहे.